shiirdiमध्ये टीका प्रतिटीकेच्या राजकारणाला सध्या ऊत आला असून काँग्रेसचे नगरसेवक अभय शेळके यांनी वंदना गोंदकर यांना प्रतिउत्तर दिल्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शेळकेंच्या प्रतिउत्तरानंतर भाजपा सेनेकडून देखील राजकीय आव्हान देण्यात आले.
shiirdiमध्ये गेल्या 4 दिवसांपासून एकमेकांवर कुरघोडी करण्याचं राजकारण सुरू असून एकमेकांना उत्तर प्रत्युत्तर दिले जाते. सिनियर कॉलेजच्या मुद्द्यावरून भाजपा नगरसेविका वंदना गोंदकर यांनी नगराध्यक्षांना धारेवर धरत टीका केली आहे. त्यानंतर काँग्रेसचे नगरसेवक अभय शेळके पाटील यांनी प्रत्युत्तर देऊन राजकीय वातावरण गरम केले. शेळकेंच्या वक्तव्यानंतर आज भाजपा सेनेकडून जोरदार फटकेबाजी करत सर्व मुद्दे खोडण्यात आले आहेत. प्रथमतः पाहुयात भाजपाचे उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर यांचे अभय शेळकेंना उत्तर.
काल अभय शेळके पाटलांनी जे काही वक्तव्य केलं हे वक्तव्य एकदम निषेधार्ह आहे. त्यांनी असं म्हणलं की नगराध्यक्षांच्या बाबतीमध्ये जे काही शब्द वापरले ते चुकीचे शब्द वापरले. वास्तविक पाहता नगराध्यक्ष ह्या माझ्या बहिणी, त्या जशा माझ्या बहिणी तशा नगरपालिकेत आल्यानंतर त्या नगराध्यक्ष आहे, त्यांना सभागृह चालवण्याचा पूर्ण अधिकार आहे. परंतु स्वतःची हुशारी दाखवण्यासाठी हे कायम त्यांचा पदोपदी अपमान करतात आणि हा अपमान आम्ही सहन करणार नाही. याच्या दृष्टीने जे कोणाला काही म्हणायचं असेल त्यांनी म्हणावं. त्याच्यानंतर मला यांनी निवडणुकीच्या अगोदर हे माझ्या सकाळी 4 वाजता माझ्या घरी आले, माझे पाय चाटले, कुत्र्यासारखे आले. अभय शेळके पाटील, shiirdiच्या रक्षणासाठी मी कुत्राचे, मी हजार वेळेस मी कुत्राच म्हणन, परंतु ते shiirdiच्या रक्षणासाठी आणि तुझ्याच नाही तर मी shiirdiमध्ये कोणाच्याही पाय पडन shiirdiच्या रक्षणासाठी. तुम्ही सांगितलं तू एकदा घरी आला, मी एकदा नाही तुला कमीत कमी 7-8 वेळेस भेटलेलो आहे. घरी मी 2-3दा आलो, तुझ्या हॉटेलवर 2-3दा भेटलो, आपण रस्त्यात 2-3दा भेटलो. आपण याच्यामध्ये फक्त हे shiirdiच्या विकासासाठी आणि तुमच्याच नाही तर मी त्याच्यानंतर अनेक लोकांना सुद्धा भेटलो. फक्त shiirdiचे निर्णय हे shiirdiत झाले पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला भेटलो. आणि तुम्ही मला जे काही वक्तव्य केलं की तुम्ही कुत्रे हे पाय चाटवे, मी आहे कुत्रा आहे, मी कुत्रा म्हणणार पण shiirdiच्या रक्षणासाठी, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि इथून पुढं जे काही माझ्या बाबतीत शब्द वापरायचे असेल तर तुम्ही जपून वापरा. त्याच्यानंतर हे कुत्र्याचं जे स्वरूप आहे साई चरित्रामध्ये उल्लेख आहे आणि ती घटना आहे की जेव्हा एका माणसाने कुत्र्याला दगड मारला त्याचं रक्त हे साईबाबांच्या पायातून आलं.
म्हणून कुत्रा असण्याचा मला सुद्धा अभिमान आहे. हा भाग तुम्ही लक्षात घ्या. या विषयावर परत मला आता बोलायचं नाही. तुम्ही जे म्हणलं की shiirdiमध्ये गोविंद थावानी, रत्नपारखी, गुरव यांच्या प्रॉपर्ट्या यांनी दाबल्या, नावावर करून घेतल्या,
यांच्या मुलांना काय वाटत?
आमच्या मुलांना काय वाटेल? अभय शेळके पाटील, मी ह्या तिघांच्याच नाही, माझ्याकडे 27 प्रॉपर्टी आहे आणि याचं रजिस्टर ऑफिसमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला त्याचे कागदपत्रसुद्धा मिळतील.
अभिमान.
अरे 27 लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला, म्हणजे 27 लोक येडे नाही. तू एक जणाची प्रॉपर्टी दाखव की ते प्रॉपर्टी तू भाड्याने घेतली, तू भाड्याने चालवतो, तुझ्यावर विश्वासच नाही लोकांचा, तुला कोण प्रॉपर्टी देणार आहे? 27 प्रॉपर्टी मी घेतल्या, मी चालवतो. आणि गुरुची प्रॉपर्टी 15 वर्षाचा करार असताना मी त्यांना 6 महिन्यापूर्वी म्हणलो की मला भाडं काही परवडत नाही, धंदे नाही राहिलेले, धंदे कमी झालेले. ते म्हणे आम्हाला भाडं कमी करायचं नाही. मी त्या क्षणी त्यांची जागा सोडून दिली. मी आता हे माझ्याकडे 2 कागद आहे की हा करार माझा 15 वर्षाचा आणि हा जो आहे हा मी रद्द केलेला 6 वर्षामध्ये. अरे तू काय सांगतो मला प्रॉपर्टी दाबल्या? आणि जनतेला पण मला सांगणं आहे की तुम्ही गावातले, मी गावातले, आणि ज्यांच्या काही जागा मी घेतलेल्या आहे ते पण गावातलेच आहे. कुणीही कुठेही माझ्या विरोध असेल, माझ्या समोर म्हणा, त्यांच्याकडे जाऊन चौकशी करा, राजू गोंदकरनी फसवलं का? आणि जर कोणी असं म्हणलं राजू गोंदकरनी फसवलं किंवा त्याच्याबरोबर जे व्यावसायिक पार्टनर आहेत त्यांनी आम्हाला फसवलं, तर तुम्ही जे सांगाल ती शिक्षा मी घ्यायला तयार आहे. ह्या सगळ्या संदर्भामध्ये आणि त्यांनी संस्काराचा विषय घेतला. अभय शेळके पाटील, संस्काराच्या बाबतीत कुणी आणि तुझ्यासारखेने तुमच्यासारखेने मला सांगण्याची गरज नाही. ज्या संघाचे विचार आमच्या मनामध्ये रुजलेले, गेले 90 वर्षापासून संघाचं काम चालू आहे. आज देशामध्ये संघाचे स्वयंसेवक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे काही भारतामध्ये काम चालू आहे हा विचार सगळ्या भारताला मान्य आहे आणि आता तो बाहेरसुद्धा मान्य व्हायला लागलेला आहे. अशा संघटनेचे सभासद आम्ही आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तेव्हा संस्काराचे विषय आम्हाला तुम्ही काही शिकू नये. अभय शेळकेने सांगितलं की shiirdiमध्ये हेल्पलाईन आम्ही महिलांच्या संदर्भामध्ये काही तक्रार नसल्यामुळे चालू नाही केली. अहो अभय शेळके पाटील, तुम्ही गेल्या 3-4 महिन्यापूर्वी सर्व की जी मुलगी ह्या प्राणी रक्षणाच्या संदर्भामध्ये सक्षमपणे काम करत होती आणि तुम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून अमानुषपणे सर्व कुत्र्यांची धरपकड करून त्या कुत्र्याचे हाल चालवले होते, त्या विरोधात तिने आवाज उठवला. तिच्याकडे तुम्ही 50-60 जण जमावणे गेले, तिला दमदटी दिली आणि शेवटी ती एकटी महिला तिला रागाने वैतागानं त्रासून असं म्हणायला लागलं की मी आता आत्महत्या करीन. आणि जेव्हा ते असं म्हणली तेव्हा तुम्ही बाहेर निघाले. हे तर तुमच्याविषयी समाजामध्ये विश्वासार्हता आहे. विश्वासार्हता अशा प्रकारची असेल तर तुमच्याकडे कोणत्या महिला तक्रार घेऊन येतील किंवा ज्यांना काही अडचणी आली ते तुमच्याकडे येतील. आणि ह्या संदर्भात कामं करणारे पोलीस डिपार्टमेंट आहे, अन्य सामाजिक संस्था आहे, ते त्यांच्याकडे जातील, तसे आमच्याकडे पण येतात. त्याच्यामुळं तुम्ही हेल्पलाईनचं काही कारण दिलेले ते कारण धंदात खोटं आहे.
एका महिला नगरसेविकेने विचार मांडल्यानंतर महिलेकडूनच उत्तराची अपेक्षा असल्याचा मुद्दा उपस्थित करत नगरसेविका वंदना गोंदकर यांनी पुन्हा एकदा शेळके यांच्यावर टीका करत कालिकेचे रूप धारण करणार असल्याचे यावेळी म्हटले आहे.
कालची जी मुलाखत झाली आपले SP 24 तासच्या माध्यमातून, आपण सर्वांना माहिती आहे shiirdi परिसरात आपल्याला कॉलेज पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिले. त्याच्यावर आमच्यावर संस्काराचा मुद्दा उठवण्यात आला का संस्कार नाही यांना. तर माझी अशी अपेक्षा होती का मी एवढे प्रश्न केल्यावर आणि एक जागा दाखवल्यावर मला एका महिलेकडून उत्तर मिळणं खूप अपेक्षित होतं, ती पण ह्या गावाची अध्यक्षा. ते उत्तर अध्यक्षांनी नाही देता हे पण आमचे त्यांचे त्यांचे पती अभय शेळके यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. हे उत्तर त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं, पण शक्यतो त्यांना बाई माणसांची कामं करण्याची जास्त सवय आहे, याच्यातून हे सिद्ध होत आहे. आणि संस्काराचा मुद्दा झाला तर माझ्यावर जे संस्कार झालेले आहे ते सावित्रीबाई फुलेंचे, आपल्या जिजामातांचे आणि राणी लक्ष्मीबाईंचे झालेले. का आमच्या ज्या अलकाताई शेजवळ आहे त्या एकदम सक्षम नगराध्यक्ष होऊन गेल्या शिर्डीतल्या, त्या झाल्या, कोतेताई झाल्या, परत आपल्या अनिताताईंनी ते इतके छान कामं केले आणि 2.5 वर्षात त्यांच्या कामांचा मुद्दा उठवण्यात आला. त्यांनी कोणते कामं केले, त्यांना पुरस्कार फुकट दिले का हो मुख्यमंत्र्यांनी? हे मी जनतेला पण विचारते आज आणि बोलणाऱ्याला पण विचारते, असे पुरस्कार फुकट मिळतात का? अहो, जे स्वतःकडून होत नाही, कधी अनिता मामींचे मामा नगरपालिकेत नाही मागं ढवळाढवळ करण्यासाठी, कधी आपल्या अलकाताईंचे मामा नगरपालिकेत नाही ढवळाढवळ करण्यासाठी, जयश्रीताईंचे मामा आमचे नगरपालिकेत नाही ढवळाढवळ करण्यासाठी, आणि आमचे कैलास बाप्पू जे काही मामा लागता काका लागता आमचे, ते सुद्धा काही नगरपालिकेत आले नाही हो. पण आमच्या नगरपालिकेत इतकी ढवळाढवळ चालती. माझ्या शब्दाचं जर एवढं वाईट वाटलं तर माझ्या प्रश्नाचं उत्तर फक्त एका महिलेने देणं मला अपेक्षित होतं आज. ते उत्तर एका महिलेने नाही देता एका तिच्या पतीनेच दिले परत. तर तू असं करून नगरपालिका चालू नको किंवा गाव चालू नको, ही माझी आग्रहाची विनंती आहे तुला. आणि आम्ही सक्षम आहे उत्तर देण्यासाठी. तू किती बाईट देशील, किती काय करशील, आम्ही सक्षम आहे आणि मी तुला उत्तर देतच राहणार आहे, आज नाही. आणि तुला कळकळ वाटली ना की मी 1 रुपया फी नाही म्हणली मुलींसाठी, तर आज नाही उद्या नाही परवा नाही आयुष्यभर म्हणणार आणि मुली त्याच्या सक्षम करून मी गावाबाहेर पाठवणार. का मुलींसाठी खूप गरज आहे, कारण स्त्री भ्रूण हत्या खूप वाढलेल्या आहे आणि मुलांमागं मुलींचे प्रमाण खूप कमी झालेले आहे. तर जे गायत्री परिवार आहे त्यात आम्ही जातो, याच्यात काय आम्ही राजकारण करत नाही कोणतं.
त्या परिवारात आपल्या 1000 रूमच्या समोर आत्ता 1 महिना 3 आठवडे झाले, तेव्हा शिबिर चालू होतं. एक बालकल्याण शिबिर महिलांसाठी, महिला बालकल्याण शिबिर, हे सगळ्या shiirdiला माहिती आहे, मला काही माहिती आहे असं नाही. पण त्या शिबिरात सुद्धा एक शिकवण होती का हे जाऊन बसले नाही किंवा माहिती नाही का गेले होते हे मला माहीत नाही, का त्याच्यात काय शिकवता हे पण यांना माहिती नाही. तर महिलांना शिकवण द्या, शिकवा इतक्या का स्वतःच्या पायावर उभं करा आणि आईबाप सांभाळतात तसे सासू सासरे सांभाळायला लावा. आणि महिलांची हत्या झाल्या नाही पाहिजे तर याच्यासाठी हुंडे देणं थांबलं पाहिजे. तर हुंडे देणं थांबवा, त्याच्यासाठी फुकट शिक्षण जर आपण केलं तर आई वडील कुठेतरी लग्न व्यवस्थित करू शकतील मुलींचं. याच्या मागं हा मुद्दा आहे, याच्यात काही राजकारण नाही. तुला राजकारणाकडे ओढायचं काही काम सुद्धा नाही आहे मुद्दे आमचे. आणि ताईंचे काम आहे ते सगळ्या गावाला माहिती आहे. एक सक्षम महिला नगर अध्यक्ष म्हणून किती महिलांचे प्रश्न सोडवले आणि किती महिलांसाठी कामं केले, अशी नगराध्यक्ष का करू शकली नाही आत्ताची? अहो आमची नगराध्यक्ष सभागृहात सुद्धा बोलती ना, तरी त्यांच्या पतींना सांगावं लागतं कागद वाच कागद झाक. इतका अपमान पदोपदी त्या नगराध्यक्षाचा प्रत्येक वेळेस होतो. ही गोष्ट चांगली नाही. ती पण एक महिला आहे, आम्ही पण एक महिला आहे, वेळोवेळी आमचा पण अपमान होतो असं आम्हाला वाटतं. आणि नगराध्यक्ष काल झालं का पतीचंच ऐकणार, हे यांच्या पतीचं ऐकते का नाही किंवा ते त्यांचं ऐकते का नाही. आज माझे पतींनी बरोबर आहे तर माझ्या आधी माझे पती बोलले आज, आणि आमच्यावर संस्कार हे घडलेले का माणसांनी जर बोललं तर माणसांनी पहिले उत्तर देणं, तुझ्यात ते संस्कार घडेल नाही. आणि झाला मुद्दा अलकाताईंचा, का अलकाताईंनी महिला आघाडी याचं प्रत्युत्तर देणार नाही. हा ठीक आहे अलकाताई, तुमचा खूप आदर आहे, सन्मान आहे मला, तुम्ही एक सक्षम नगराध्यक्ष म्हणून होऊन गेल्या shiirdiतल्या. तुमचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ तुम्हाला देण्यात आला नाही, फक्त 1.25 वर्ष देण्यात आलं. ठीक आहे, ज्याची त्याची पद्धती, पण तुम्ही त्याच्यात पण चांगलं काम करून दाखवलं. ते झालं. तुमच्या मामांनी कधी ढवळाढवळ केली नाही तुमच्या ह्याच्यात, तो एक प्रश्न झाला. आणि एक लाज वाटती सांगायला का अध्यक्षपद अशा व्यक्तीकडे जातं, सत्ता अध्यक्षपद अशा व्यक्तीकडे देती का जो मुलांना व्यसन लावून दुसरे मार्ग शिकवतो आणि स्वतःची मुलं म्हणजे त्या मुलांची पिढी ना पिढी बर्बाद करतो पुढची, आणि स्वतःची मुलं बाहेरगावी शिकायला टाकतो. ही पद्धत आहे का वागण्याची? आता ते बाकी विषय तर भरपूर आहे बोलण्यासारखे. आणि कोणत्या मुलांनी काय कामं केले, याच्या हाताखाली कोणते मुलं आहे, सगळ्यांची माझ्याकडे फाईल तयार आहे. ज्या दिवशी त्याचा दिवस उगणार त्या दिवशी ती सगळी फाईल ओपन होणार आहे आणि मी स्वतः करणार आहे. तुझा अजून दिवस उगावला नाहीये, तुला जे बोलायचं ते बोलू शकतो तू, पण आम्ही shiirdiचं चांगलं होण्यासाठी तू आम्हाला काही म्हटला, पाय चाटतं म्हटल्या, हे म्हटल्या, मुलींना 1 रुपया शिक्षण देणं ना तर याच्यात लोणीचा तोटा जास्त होणार आहे आपल्या. तर हे पाय चाटांना जास्त कळकळ आहे ना, आमचं असं, आमचं तसं, आमचं तसं. अहो तुम्ही किती सिद्ध केलं? तुम्ही करा ना. 2 वर्षात प्रत्येक राहता तालुक्याचा प्रत्येक गावातला सर्वे करा. जिथं जिथं चांगल्या शाळा नाही तिथं तिथं बांधून द्या. भरपूर पैसा आहे संस्थांकडं. आम्ही म्हणतो ना संस्थांनी करावा, सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी मदत करावी, सगळ्यांनी कामं करावी, चांगली गोष्ट आहे करणं. पण जर माझा शब्द एवढा लागला होता ना, हे आज स्वतः नगराध्यक्षांच्या पतींनी सिद्ध केलं का वंदना गोंदकरनी बोललेला शब्द एकदम बरोबर होता कालचा त्यांच्या पत्नीला. ते आज सिद्ध झालेले आहे, कारण माझ्या प्रश्नाचं उत्तर नगराध्यक्षाच्या पतीनेच दिलेलं आहे. हे अपेक्षित होतं मला एका महिलेकडून, ते झालं नाही.
मागील 2.5 वर्षांमध्ये shiirdiचा विकास झाला नाही हा मुद्दा माजी नगराध्यक्षा तथा शिवसेनेच्या विद्यमान नगरसेविका अनिता जगताप यांच्या जिव्हारी लागल्याने मागील काळात पाठपुरावा करून केलेल्या कामांचं श्रेय अभय शेळके घेत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
अभय शेळकेंनी काल मुलाखतीत म्हटलं की 2.5 वर्षामध्ये कुठल्याही कार्यकाळामध्ये अनिताताईंनी काम केलं नाही. अभयराजे शेळके, तुम्ही फार हुशार आहात याच्यावरून कळालं माझ्या जनतेला. कारण 2.5 वर्षामध्ये मी काय कामं केलं त्याची लिस्ट तुम्हाला देते. पहिलाच ना भूतो ना भविष्यते असं काम मी shiirdi शहरामध्ये 22 कोटीचे रस्ते, 25 रस्ते ते माझ्या कार्यकालामध्ये, भाजप शिवसेनेच्या कार्यकालामध्ये मी स्वतः माझ्या सहीने ते काम झालेले आहे. यांनी फक्त मंत्रालयात प्रस्ताव ठेवले, त्या प्रस्तावाचा पाठपुरावा आम्ही केला, मंत्रालयाचे उंबरठे आम्ही झिजवले. त्या रस्त्याचे कामं आता फक्त माझ्या कार्यकालामध्ये फक्त डांबरीकरण बाकी होतं. हे रस्त्याचे कामं मी स्वतः केलेले आणि माझ्या भाजप शिवसेनेच्या माझ्या जे नगरसेवक आहे ते त्यांना बरोबर धरून हे कामं झालेले. दुसरा मुद्दा, 5.25 कोटी रुपयाचं काम साईबाबा संस्थांचे ज्यावेळेस मी विश्वस्त झाले, बाबांनी मला खूप मोठं पद दिलं, त्या पदाचा भार स्वीकारत असताना पहिल्याच मीटिंगमध्ये पहिलाच मुद्दा मी माझ्या पाण्याचा मुद्दा होता एक, तो 5.25 कोटीचं नवीन तळं, त्या तळ्यातून पूर्वी 15-15 दिवस ते तळं भरायला लागत होतं, आता ते 3 दिवसातच तळं भरतं. आणि जुन्या तळ्याचं थोडं काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे ते काम राहिलेलं आहे, पण त्यांच्याकडनं तो सुद्धा पाठपुरावा झालेला नाही, कारण माझ्या कार्यकालामध्ये मी ते पूर्ण मंजूर केलेलं आहे. तांत्रिक अडचणी आल्यामुळे ते काम राहिलेले, ते सुद्धा त्यांच्याकडनं ते काम झालेलं नाही. आणि सांगायला आनंद वाटतो, साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये विश्वस्ताच्या पदाचा भार मी स्वीकारला त्यावेळेस पहिलाच मुद्दा माझा माझ्या मुलींचं शिक्षण, सिनियर कॉलेज म्हणजे तिन्ही faculties, arts, commerce, science. Haware साहेबांना अध्यक्ष, त्यांनी आम्ही सगळे जे ट्रस्टी आहे त्यांच्या सह्या आहे आणि हा मुद्दा मी पहिला उठवलेला आहे, कारण हे श्रेय घेण्याचं काम करू नका. काल तुम्हाला ते पेपर दाखवत होते SP चॅनलमध्ये की म्हणे बघा माझ्या मिसेसनी मला म्हणायचा उद्देश एकच आहे, हा मुद्दा मी उठवलेला आहे शिक्षणाचा, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे गावामध्ये माझ्या माता भगिनी आहेत ज्या, मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, मी ज्यावेळेस मुलींच्या बाबतीत प्रबोधन केलं, स्वतःच्या तोंडाने कौतुक करू नये, पण तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन बघा, शाळेत जाऊन बघा, ते ज्यावेळेस प्रबोधन केलं त्यावेळेस माता भगिनी म्हणत होत्या, मॅडम ताई तुम्ही आल्यात आपलं सिनियर कॉलेज झालं पाहिजे, लवकर लग्न करून देतात ते मुलींचं. तर मी माझा एक मुद्दा असा होता का मुलीला पायावर उभं राहिलं पाहिजे मुलींनी, त्याच्यामुळे त्या शिक्षणासाठी माझ्या पंचक्रोशीतल्या मुली त्या सर्व माझ्याच आहे, त्यांच्यासाठी हा शिक्षणाचा माझा मुद्दा होता. आणि हे श्रेय घेण्याचं काम तुम्ही करू नका, माझ्या जनता खूप सुज्ञ आणि तज्ज्ञ आहे, धूप झोकण्याचं काम हे तुम्ही करू नका. तिसरा मुद्दा आणि की कचऱ्याचा, त्याच मीटिंगमध्ये कचऱ्याचा मोठा प्रश्न मी साईबाबा संस्थांच्या माध्यमातून सोडवलेला आहे. माझ्या सहीनेच तो पण मुद्दा सुटलेला आहे. आणि तुम्ही सांगा हो, रस्ते झाडले म्हणजे स्वच्छ होते की shiirdi? 15 नंबर वॉर्डमध्ये, माझ्या वॉर्डमध्ये त्यांनी कचरा टाकायचं काम तयार केलेले, डेपो, कचरा डेपो तयार केलेला आहे या लोकांनी. आता तुम्ही जर SP चॅनलमधून माध्यमातून माझी जर बाईक ऐकत असाल तर तुम्हाला मी 4 महिने, मला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, माझ्या जनतेला माहिती आहे, मला कचऱ्याचा केवढा मोठा गंभीर प्रश्न या लोकांनी मांडला होता. म्हणे आणि तर ताई 7 दिवसात खुर्ची सोडा म्हणे, मी तुम्हाला कचऱ्याचा प्रश्न सोडवतो. कुठे गेले तुमचे नेते? का नाही 7 दिवसात कचऱ्याचा प्रश्न सोडवला? अध्यक्षांच्या पतींना मी या निमित्ताने विनंती करू इच्छिते, कारण माझं गाव आहे, मला असं करून चालणार नाही. या हलक्या बुद्धीचे होते, त्याच्यामुळे यांनी मला त्रास दिला, पण मी विशाल बुद्धीची बाई, मला माझ्या गावासाठी मला विकास करायचा होता. दिला 4 महिन्यांचा मी त्यांना अवधी दिला आहे, झाले आता 4 महिने पूर्ण, उद्या तो कचरा मी बंद करणार आहे. हे एवढे सक्षम आहे ना, मग यांनी त्यांनी कचऱ्याची विल्हेवाट लावावी ना. काल काय म्हणे की 25 आम्ही असे पूर्वी म्हणे 2.5 वर्ष झाले नगराध्यक्षांनी काही कामं केले नाही. अहो काय कामं केले नाही, आज सांगायला भाऊ आनंद वाटतो. छोटे छोटे मुलं आहे ना, त्यांना विचारा आणि ताईंनी काय कामं केली म्हणून. मला हे माझं कौतुक करायचं नव्हतं, पण एक मला बरं पण वाटलं, या निमित्ताने मला माझ्या कामाची पावती मला परत सांगायचा चान्स मिळाला की मला जनता परत जनतेला पण अभिमान वाटेल असं हे काम मी करू राहिले. आता 29 कोटीची स्कीम आहे, शिवरस्ते, 2 शिवरस्त्यांना पाणी जात नाही, आपल्या 2 पाण्याच्या टाक्या आहे मला तर वाटतं त्याच्यामध्ये, त्यासुद्धा. आणि हे कुठे आहे, हे प्रस्ताव आम्ही मान्य केले, मंत्रालयामध्ये जाऊन हा पाठपुरावा आम्ही केला, आणि हे मंजुरी आम्ही दिलेली आहे. पण आता दुर्दैव म्हणायचं आपली सत्ता आली नाही म्हणून, सत्ता येऊ ना येऊ पण आम्ही सक्षम आहोत, बरोबर आहे. हे मी सगळं केलं आम्ही, आता हे कामं आमच्याच हातून झालेले. या निमित्ताने ज्या आपल्या वंदनाताई गोंदकर ती बाई कळकळीची कळकळ वाटते त्यांना की आपल्या गावासाठी 12.5 वर्ष उलटून गेले तरी आपल्या गावचा विकास झाला नाही, मुलींचे शिक्षण नाही, काही नाही. म्हणून त्यांनी त्यांच्या कळकळीने ते त्यांच्या पद्धतीने त्या बोलत गेल्या. एखाद्या माणसाला, व्यक्तीला राग आला, चिडून बोलल्यात जातं आणि असा इश्यू करायचा गरज नाही. हा इश्यू त्यांनी फार चुकीचा केलेला आहे. वंदनाताई गोंदकर एकमेव बाई आली या नगरपालिकेमध्ये, तिला तिच्या घरचं काही काम नाही. या गावासाठी त्यांनी हा विकासाचा मुद्दा उचललेला आहे, मुलींच्या शिक्षणाचा मुद्दा उचललेला आहे. आणि या निमित्ताने एक सांगू इच्छिते, आमच्या राजूभाऊंना प्रॉपर्ट्या दाबायची सवय नाही हो. तो एकमेव माणूस आहे, तो भाजपचा कार्यकर्ता रक्तात भिनलेला आहे आणि तो शेवटपर्यंत तेच राहणार आहे. त्यांना ते जमत नाही इकडं पळणं तिकडं पळणं.
महिलांच्या संस्कारावर पुरुषांनी बोलू नये, कारण पुरुषांवर संस्कार करणारी एक महिलाच असते. तेव्हा कोणाच्याही संस्काराची वाच्यता करणे एका पुरुषाला अशोभनीय असल्याचे मत व्यक्त करत स्त्रीच्या संस्काराला पुरुषांच्या दाखल्याची गरज नसल्याचे भाजपा नगरसेविका अंजली गोंदकर यांनी स्पष्ट केले.
स्त्रियांना, पुरुषांना तर बिलकुल अधिकार नाही स्त्रियांचे संस्कार काढण्याच्या बाबतीत, कारण की मी स्वतः एक शिक्षिका आहे आणि माझ्यावर पण बालपणापासून संस्कार झालेले आहे. कुठल्या स्त्रीला दम देणं किंवा कुठं वाड्यात जाऊन कुठल्या मुलीला दम देणं ही कुठली संस्काराची पद्धत आहे? म्हणजे तुम्ही तुमच्या मुलींवर असे संस्कार करता का? का मग तुम्ही जर तुमच्या मुलींना सेफ ठेवतात तर बाकीच्या मुली तुमच्या मुली नाही आहेत का? त्यांना गरज नाही आहे का? आमची कळकळ आहे आमच्या shiirdiसाठी, आमच्या shiirdi गावाचा विकास होण्यासाठी, जो याच्या मागं झाला नाही पण इथून पुढं तो होणार. आम्हाला आमचं स्वतंत्र shiirdiचा कारभार चालू द्यावा, म्हणजे आमच्या shiirdi गावात कॉलेज झाले पाहिजे, आमच्या मुली बाहेर गेल्या नाही पाहिजे शिक्षणासाठी, कारण की त्याच्यामुळं त्यांचे जे हाल होतात ते जाण्या येण्याचे. आणि वंदनाताईंनी जे सांगितलं मोफत शिक्षण पाहिजे, कारण की सर्वच जण पैसे देऊन शिक्षण विकत घेऊ शकत नाही. कोणाकडे टॅलेंट पण असतं, पण पैशामुळं ते टॅलेंट काय होतं, मागं राहतं. तर त्याच्यामुळं हा मुद्दा बरोबरच आहे की पैसे कशासाठी लागतात शिक्षणासाठी, बुद्धी लागते. तर ज्या मुलींकडे बुद्धी आहे त्यांना पुढे जाऊ द्या ना. भाऊंनी माझं कौतुक केलं की ताई फार छान बोलतात, तर मला ही अपेक्षा आहे आमच्या नगराध्यक्ष मॅडमकडं की त्यांनी सुद्धा त्यांच्यात बदल करावा. आणि त्यांनी कशासाठी बदल करावा, आपल्या स्त्रियांसाठी बदल करावा. आणि आमची साथ आहे ना त्यांना, त्यांनी घाबरायचं काही कारण नाही. त्यांच्यावरही संस्कार झालेच असतील त्यांच्या आईवडिलांचे, आणि ते संस्कारातून त्यांनी shiirdi गाव घडावं अशी मला त्यांना माझी त्यांना नम्र विनंती आहे.
सध्या टीकेला प्रतिटीका हे राजकारण चांगलेच तापले असून shiirdi नगरपंचायतमध्ये सेना भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी परिस्थिती न राहता आता अभय शेळके विरुद्ध भाजपा सेना अशी परिस्थिती झाल्याचे दिसून येते. प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह दीपाली निर्मळ, SP 24 तास, shiirdi.
shiirdi शहरातील लक्ष्मीनगर भाग्य